या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज आपल्यासोबत अ, राजेश्वर माऊली सरकार आहे. सर, काय सांगू शकाल? आज आमदार निवास यांच्या यांच्याकडे आले आपण, काय सांगू शकाल सर?
खऱ्या अर्थाने महोत्सव आहे हा आणि वरुड या विधानसभेला सगळ्यांचे लाडके, अतिशय सरळ स्वभावाचं व्यक्तिमत्व म्हणजे उमेश यावलकर, चंदूभाऊ यावलकर. आज त्यांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्त सगळ्या शुभेच्छा देतात, पण मी मनातून म्हणतोय की आशीर्वादाचा वर्षाव त्यांच्यावर हो. आज विमा विमोचन पण आहे. सरळ मनाचा माणूस असं म्हणलं जाते की मन आणि मंदिराचा जितका संबंध आहे, माणूस आणि माणुसकीचा तितका संबंध आहे. व्यक्ती आणि व्यक्तिचरितार्थाला करण्यासाठी व्यक्तीतला व्यक्तित्व जागृत होते, ते जागृत होते त्यावेळेला एखाद्या व्यक्तीमध्ये माणूस भेटतो. खऱ्या अर्थाने वरुड या विधानसभेला खऱ्या अर्थाने सरळ मनाचा माणूस आणि व्यक्तिचरित्राचा माणूस मिळतो, जो सामाजिक आणि स्वचरित्र खऱ्या अर्थाने विकसित करतो. तर आजच्या दिवसाला मी निश्चितच हे म्हणेल की त्यांचा वाढदिवस पण आहे आणि या वाढदिवसाला मनापूर्वक शुभेच्छा. तसेच पुस्तकाचे विमोचन आहे. सरळ मनाचा माणूस म्हणून दोन दोन पंक्ती या म्हणू इच्छुक आहे. माणूस कसा वळखावा प्रश्न पडला राजेश्वराशी. माणूस कसा वळखावा प्रश्न पडला राजेश्वराशी. मानवता ज्यात दिसते, मानवता ज्यात दिसते, माणुसकी ज्यात दिसते, ज्याचं मन साफ दिसते असा माणूस असतो. आणि माणसातला माणूस माणूस ओळखला की त्याच्यातच देव दिसतो. आणि या वाढदिवसाला त्यांना भरभरून माझ्याकडून आशीर्वाद, यशस्वी पदावर चलावं, यशस्वी व्हावं, पुढच्याही आगामी सगळ्या गोष्टीसाठी आशीर्वाद. पण माझं नेमकं लाडकं प्रेम चंदूभाऊ यावलकर यांच्यावर नेहमीच राहिलेलं आहे. मला असं वाटलं आहे की आपण आध्यात्मिक मंचावर जातो, अनेक कार्यक्रमावर जातोय, पण यावेळेला आपण आपल्या वाढदिवसावर बरेच जण येतात बारा डिसेंबरला, तर यावेळेला आपण सुद्धा तितकीच तत्परता दाखवली पाहिजे की गुरुनी सुद्धा शिष्याच्या याच्यावर जायला पाहिजे.
आज खऱ्या अर्थाने जसं चंदूभाऊने म्हणलंय, मी त्यांना म्हणलं होतं की आज सौरवर्धन करण्याचा दिवस आहे. सौरवर्धनासाठी वृक्ष लावले पाहिजे, धर्मकार्य करण्यासाठी गायीला चारा टाकला पाहिजे, कारण की आपली सनातन सभ्यता एवं संस्कृतीची मौलिक परंपरा राहिलेली आहे की ज्या ज्या वेळेला कुठलंही मांगलिक कार्य आपण करतो किंवा शुभ कार्य करतोय त्यावेळेला आपले जितकेही कार्य आहे ते सौरवर्धनाचे करणारे कार्य आहे. जन्मदिवस आलाय की माणूस वृक्ष लावतो, रक्तदान करतो. आज तसंच त्यांनी सांगितलंय, शौरथ दिला. जनहितार्थाच्या क- कार्यासाठी आपण पुढं पुढं चालत असतो. तुम्ही देखील बघताय की कुठल्याच तरी पद प्रतिष्ठित कुण्या पदावर बसल्यानंतर प्रत्येक लोकांचा भाव बदलतो, व्यक्तिमत्व बदलते, चरितार्थ बदलते, वागणं बदलते. पण मला असं वाटतं की आपल्या चंदूभाऊचं वागणं बोलणं काही बदललं नाही. आजचाच प्रसंग घ्या ना, एखादा रुबाबदार आमदार असता तर सगळे ह्या खुर्चीवर मुकाट्यानं बसले असते. म्हणजे हे सारखं म्हणजे साधं सरळपणाचं हे उदाहरण आहे की इतकं सहज घेणे. समजा कधी मी तर बऱ्याच ठिकाणी जात राहतो, आध्यात्मिक, शासकीय, आध्यात्मिक, शासकीय, राजकीय तीनही कार्यक्रमाला मी कुठे ना कुठे उपस्थित असतो. पण खऱ्या अर्थाने मला असं वाटते की अनुभूतीतून कळून नाही, अनुभवाकडे नाही, सरळ मनाचा माणूस. आणि सरळ मनाचा माणूस तोच बनू शकतो की ज्याच्यात मानवता, सभ्यता, संस्कृती, विचाराची सभ्यता ह्या सगळ्या गोष्टीचं ओतप्रोत रूप ज्या म-, ज्या व्यक्तित्वामध्ये असते त्याचंच नाव माणूस असते. आणि मला असं वाटते माझ्या बाजूनं बसलेला आणि घडलेला खरा माणूस आहे. घरातला एखादा प्रमुख माणूस ज्याप्रमाणे सगळ्यांना घेऊन चालतो, जो आपलं व्यक्तित्व दाखवत नाही, आपला मोठेपणा दाखवत नाही. मुंगी वंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जे म्हणलं की मुंगरी मुंगी साखरेचा रवा लहानपण देगा देवा, तर त्याची प्रत्यक्ष प्रणिती म्हणजे आपले खरं आहे की खोटं आहे? पण हे पुढेही खरं ठेवा. <laughs> प्रत्येक माणसाच्या संग जहाज डुबवणारही माणसं असते बरं.
माणूस चांगलाच असतो, सेनापती राजा चांगलाच असतो, पण राजाला सेनापती चूक जर भेटला, सैनिक जर चुकीचे भेटले तर त्याची सत्ता डुबाले काही, पण सरळ मनाचा माणूस कधी डुबत नसतो. जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोललं पाहिजे. इतरांना आवळण म्हणून गोड गोड बोललं नाही पाहिजे. आणि गुरु नेहमी तिखटच असला पाहिजे. गुरु नेहमी जे बोलायचं आहे ते स्पष्ट. ज्याप्रमाणे मी तर खरंच म्हणलेलं आहे, पुन्हा एकदा म्हणतो तुमच्यासमोर, या दोन्ही लोकसभा आणि विधानसभेला मस्त जोडी भेटलेली आहे. फक्त जोडी चालली पाहिजे. जोडी तुमची तर दिल्ली आहे आणि महाराष्ट्रही आहे. दिल्ली आहे, दिल्ली पण आहे आणि महाराष्ट्र पण आहे. अशी भूमिका घेता आली पाहिजे.